Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. अद्ययावत जॅक A four C मशीनचे पालकमंत्री प्रकाशराव आबिटकर यांच्या हस्ते उद्घाटन. टेलर्स वेलफेअर असोसिएशनच्या वतीने रविवार दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी तळीमाऊली देवालय, खानापूर, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर येथे भव्य स्नेह मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात जिल्ह्यातील टेलर्स, गारमेंट उद्योजक, फॅशन डिझायनर, बुटीक व्यावसायिक तसेच नवोदित युवक युवतींनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. या मेळाव्याचा उद्देश सर्व सदस्यांमधील स्नेह वृद्धिंगत करणे, अनुभवाची देवाणघेवाण करणे तसेच शिलाई व्यवसायातील अद्ययावत तंत्रज्ञानाची माहिती सर्व टेलर्सपर्यंत पोहोचावी व महिलांना व युवक युवतींना या क्षेत्रात प्रोत्साहन व मार्गदर्शन मिळावे या उद्देशाने या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे जॅक कंपनीच्या A four C या आधुनिक गारमेंट शिलाई मशीनचे उद्घाटन कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री प्रकाश आबिटकर साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी जॅक कंपनीच्या वतीने श्री विजय उपाध्ये यांनी मशीनच्या तांत्रिक वैशिष्ट्याची सविस्तर माहिती दिली, तर मार्केटिंग एक्झिक्युटिव्ह राकेश सोनी यांनी प्रत्यक्ष प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांना आधुनिक तंत्रज्ञानाची माहिती दिली. या प्रदर्शनाला गारगोटी, भुदरगड, राधानगरी, आजरा, कोल्हापूर परिसरातील एक हजारहून अधिक टेलर्स बंधू भगिनींना भेट देऊन आपला सहभाग नोंदवून शिलाई उद्योगातील नव्या संधी, नव्या तंत्रज्ञानाचा लाभ घेतला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान टेलर वेलफेअर असोसिएशनचे राज्य अध्यक्ष श्री बसवराज पाटील यांनी भूषविले, तर राज्य सचिव श्री शशिकांत कोपाडे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. कार्यक्रमात बोलताना पालकमंत्री माननीय श्री प्रकाशराव आबिटकर साहेब म्हणाले, शिलाई व्यवसाय आज केवळ एक पारंपरिक व्यवसाय राहिलेला नाही, तर हा नव्या तंत्रज्ञानासोबत प्रगतीच्या दिशेने झेप घेणारा उद्योग झाला आहे. याला माझ्याकडून सर्वतोपरी जी काही मदत लागेल ती मी करेन, असे आश्वासन दिले. या कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल सर्व टेलर्स वेलफेअर असोसिएशनचे पदाधिकारी, कार्यकर्ते व सदस्य, त्याचबरोबर श्री उप शीतल उपाध्ये यांच्या उपाध्ये अँड सन इचलकरंजी टीमचे विशेष कौतुक करण्यात आले. कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला आणि स्नेह मेळावा आनंदमय वातावरणात पार पडला. न्यूज चॅनल नेटवर्क सह.
हा एक्स्ट्रा दोरा सुटतोय की काय हा?
एक्स्ट्रा उरलेला दोरा, उरलेला. A two C machine launch event आणि A four C machine launch event घेत आहे. ए टू सी आणि ए फोर सी दोन्ही ए आय टेक्नॉलॉजीचे मशीन आहेत. दोन्ही मशीनमध्ये ए I technology use केलेली आहे.
मशीनमध्ये नॉन थ्रेड ब्रेकेज म्हणजे मशीनला झिरो डिग्री टेन्शन पाथ दिलेला आहे, त्यामुळे मशीनमध्ये दोरा कट होत नाही. त्यानंतर मशीनला nine octopus A I chip बसवलेली आहे, त्यामुळे हेवी टू लाईट फॅब्रिकसाठी मशीन सुटेबल आहे. त्यामुळे त्या दोन्ही मशीनचा तुम्ही लाभ घ्यावा ही माझी विनंती आहे. नमस्कार, माझं नाव विजय शीतल उपाध्याय, उपाध्याय अँड सन्सचा टीम मेंबर आहे. अ, आज आपण इथे जॅक ए फोर सी मशीनचा लॉन्च इव्हेंट झाला आहे. तर आपल्या इथे आज अ, माननीय नामदार प्रकाशरावजी आबिटकर यांनी इथं स स्नेह मेळाव्याला सहभाग घेतलेला आहे. यासाठी मी महाराष्ट्र टेलर असोसिएशनचे आभार मानतो. त्याचबरोबर आजच्या कार्यक्रमासाठी आजरा आणि आदमापूर आणि गडहिंग्लज यातील विविध भागातील टेलर लोकांनी आज आपल्या अ, कार्यक्रमात स सहभाग घेतलेला आहे.
आम्ही कागल तालुका टेलर वेलफेअर असोसिएशनचे संघटक, तसे आमचे कागलचे म, खजानीस कागल तालुका संघटनेचे, तसेच आमचे जॅक मशीनचं इथं प्रदर्शन लावलेलं आहे, ते आम्ही पाहायला आलेलो आहे. ते आम्हाला उत्कृष्ट पद्धतीनं पाहायला मिळालं. त्याबद्दल चा सगळी मशिनरी चांगली आहेत आणि उपाध्याय सन्स यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही इथं त्यांचे प्रदर्शन पाहण्यासाठी आलो आहे.
हाय, मेरा नाम राकेश सोनी है. मैं जैक कंपनी से हूँ एज अ मार्केटिंग एग्जीक्यूटिव. आज हमने एक रूरल एरिया में एक लॉन्च इवेंट इवेंट रखा हुआ है, जो कि टेलर एसोसिएशन को साथ में लेके किया गया है. जो रूरल एरिया को डेवलप करना है, उस हिसाब से हमने इसको श्री उपाध्याय सुइंग मशीन के थ्रू रखा हुआ है. उपाध्याय जो कि रूरल एरिया को प्रॉपर गाइड करते हैं. और सेकंड, हमने जो ये इवेंट रखा हुआ है वो तले माउली देवालय खानापुर में है, जो कि एक पूरा ही रूरल एरिया है. इसको डेवलप करने के लिए ही कंपनी की जो चाह है कि इसे कैसे आगे बढ़ाए. हम जैक कंपनी का जो हमारा एक्टिविटीज़ है, वो हम यहाँ पे नया मशीन लॉन्च करने वाले हैं. वो नए मशीन लॉन्चिंग और प्लस यहाँ पे कम से कम वन थाउजेंड से ज़्यादा लोग पार्टिसिपेट कर रहे हैं.
आणि मंत्री झाल्यानंतर सुद्धा माझ्या पाठीमागं दुसऱ्या टप्प्यामध्ये आता या महामंडळाचं काम अजून वाढलं पाहिजे, त्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना अधिक चांगल्या पद्धतीची प्रगतीचे दिवस आले पाहिजेत, अशा पद्धतीची त्यांची सगळ्यांची भावना आहे. आणि त्यासाठी सातत्याने यापूर्वी सुद्धा पाठलाग केला, आता सुद्धा त्या पाठलागाचा पुढचा टप्पा करून कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्या सगळ्यांना जे यश मिळायला पाहिजे त्यासाठी आपल्या सगळ्यांचे प्रयत्न सुरू आहेत. परवा सुद्धा एक बैठक आशिष जयस्वाल साहेबांबरोबर झाली आणि त्या बैठकीमध्ये सुद्धा महाराष्ट्र राज्य टेलर वेलफेअर असोसिएशनच्या माध्यमातून जे काही महामंडळाचं काम आपल्याला करायचं आहे त्या कामामधला अंतिम मसुदा तयार करून तो कॅबिनेट समोर सादर करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रस्तावित केलेला आहे. पुढच्या टप्प्यामध्ये याचा पाठलाग करणं आणि पाठलाग करून भविष्य काळामध्ये आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये असणाऱ्या या टेलर आपल्या महामंडळासाठी सुद्धा अधिक चांगल्या पद्धतीच्या निधीची उपलब्धता करणं आणि आपल्या सगळ्यांना व्यवसायाकडे अधिक चांगल्या पद्धतीचं प्रगतीकडे घेऊन जाण्यासाठी जे जे काही शासनाचं मदत पाहिजे त्या सगळ्या करण्यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करतोय.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.